पहाटेची वेळ होती. आकाशात अजून पूर्ण उजेड उतरलेला नव्हता. शेतावर दव पडलेलं होतं आणि मातीतला ओलसर सुगंध हवेत पसरलेला होता. माधव शेताच्या बांधावर उभा राहून दूरवर पाहत होता. शहरातल्या गजबजाटानंतर इथली ही शांतता त्याला वेगळीच वाटत होती. जणू काळ थांबला आहे. पण या शांततेतही प्रश्न होते, आठवणी होत्या आणि आयुष्याशी झुंज देणारी माणसं होती. माधवचा जन्म याच मातीमध्ये झाला होता. लहानपणी शाळेत जाण्याआधी वडिलांसोबत शेतात फिरणं, बैलांच्या घंटांचा आवाज, आईच्या हातची भाकरी हे सगळं त्याचं जग होतं. वडील फारसे शिकलेले नव्हते, पण अनुभवाने श्रीमंत होते. "माती समजली तर आयुष्य समजतं," ते नेहमी म्हणायचे. तेव्हा माधव हसायचा. त्याला शहर खुणावत होतं. मोठ्या इमारती, मोठी स्वप्नं. शिक्षणासाठी तो शहरात गेला आणि हळूहळू तिथेच रमला. चांगली नोकरी, पगार, ओळखी वाढल्या. लोक म्हणू लागले, "तू खूप पुढे गेलास." पण प्रत्येक रात्री झोपताना त्याला गाव आठवायचं. आईचा आवाज, वडिलांची शांत नजर आणि शेतातला मातीचा सुगंध. पैसा वाढत गेला, पण मनातली पोकळीही वाढत गेली. गावातून येणाऱ्या बातम्या अस्वस्थ करणाऱ्या होत्या. कधी पाणीटंचाई, कधी पीक नुकसान, कधी शेजारच्या गावात शेतकऱ्याची आत्महत्या. माधव बातमी वाचून फोन बंद करायचा. पण मन बंद होत नव्हतं. आपण इथे काय करतोय, हा प्रश्न त्याला छळू लागला. आणि मग एक दिवस फोन आला. वडील गेले होते. माधव धावत गावात आला. अंत्यसंस्काराच्या वेळी त्याने पहिल्यांदाच वडिलांच्या हातातली कुदळ स्वतः हातात घेतली. त्या क्षणी त्याला जाणवलं, आपण काहीतरी गमावलं आहे जे परत मिळणार नाही. आई शांत होती, पण तिच्या शांततेत खूप दुःख होतं. "आता तरी इथेच राहशील ना?" तिने हळूच विचारलं. माधव काहीच बोलू शकला नाही. गावात काही दिवस थांबल्यावर त्याला सगळं स्पष्ट दिसू लागलं. शेतं कोरडी होती, विहिरी आटल्या होत्या. तरुण शहरात गेले होते. उरलेले लोक थकलेले, निराश होते. माधवला वाटलं, आपण शिकूनही जर या लोकांसाठी काही करू शकत नसलो, तर त्या शिक्षणाचा अर्थ काय? याच काळात त्याची भेट झाली गौरीशी. शाळेतली जुनी मैत्रीण. ती गावातच राहिली होती. लोकांसारखीच अडचणीत होती. पण तिच्या डोळ्यांत हार मानलेली नव्हती. ती नवे प्रयोग करत होती. पाणी साठवण, सेंद्रिय शेती, थेट बाजारपेठ. गावकरी हसत होते. "हे सगळं पुस्तकात चालतं," ते म्हणायचे. पण गौरी थांबली नव्हती. माधव तिच्यासोबत शेतात जाऊ लागला. शेतकऱ्यांशी बोलू लागला. त्याला कळलं, समस्या फक्त पैशाची नाही, तर माहितीची आहे, मार्गदर्शनाची आहे. शहरात शिकलेलं ज्ञान इथे उपयोगी पडू शकतं, ही जाणीव त्याला झोप येऊ देत नव्हती. शहरात परत जाण्याची वेळ आली.
पण माधव गेला नाही. त्याने नोकरीचा राजीनामा दिला. लोकांनी वेड्यात काढलं. आई घाबरली. पण माधव ठाम होता. एकदा तरी स्वतःसाठी नाही, तर या मातीसाठी जगून बघतो, तो म्हणायचा. त्याने गावात एक लहान प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. सुरुवातीला कोणी आलं नाही. खोली रिकामी, खुर्च्या मोजक्याच. पण गौरी त्याच्या पाठीशी उभी राहिली. हळूहळू दोन शेतकरी आले, मग चार, मग 10. माधव त्यांना फक्त शेती नव्हे, तर आत्मविश्वास शिकवत होता. आपणही बदल करू शकतो. पहिलं वर्ष फार कठीण गेलं. पावसाने दगा दिला. काही प्रयोग फसले. लोक पुन्हा हसू लागले. माधव रात्री शेतात एकटाच बसून विचार करायचा, आपण चुकतोय का? पण सकाळी माती हातात घेताच त्याला वडिलांचे शब्द आठवायचे. दुसऱ्या वर्षी पहिलं यश मिळालं. एका शेतकऱ्याचं पीक थेट बाजारात चांगल्या दरात विकलं गेलं. त्या दिवशी गावात आनंद होता. लोकांची नजर बदलली. प्रशिक्षण केंद्रात गर्दी वाढू लागली. तरुण परत येऊ लागले. आईच्या चेहऱ्यावर समाधान आलं. गौरीच्या डोळ्यात अभिमान होता आणि माधवच्या मनात शांतता. त्याला उमगलं, यश म्हणजे शहरात नाव कमावणं नाही, तर आपल्या माणसांच्या आयुष्यात आशा निर्माण करणं आहे. आजही माधव पहाटे शेतात उभा असतो, धुक्यातून उगवणाऱ्या सूर्याला पाहत. मातीचा सुगंध अजूनही तसाच आहे. फक्त आता त्याचं मनही त्या मातीसारखं घट्ट आणि शांत झालं आहे.